मी सतत सतत गणपती बाप्पा गणपती बाप्पा करत असते. म्हणजे माझ्या लाईफमध्ये काहीही झालं, चांगली गोष्ट झाली, वाईट गोष्ट, म्हणजे लिटरली आत्ता मला काहीतरी असं भीती वाटायला लागेल ना, मी लगेच गणपती बाप्पा घ्यायला लागेल.
कितीही जगाच्या पाठीवर काहीही झालं तरी मी अशा सुट्ट्या टाकत नाही. दोन दोनच सुट्ट्या असतात गणपतीत माझ्या. ती दुसरी सुट्टी म्हणजे गौरीच्या दिवशी, गौरी ज्या दिवशी जेवतात त्या दिवशी, कारण ते तो दिवस मी नाही म्हणजे मिस नाही करू शकत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि तुम्हा सगळ्यांनाच गणेशोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी कमळीच्या सेटवर आली आहे. सो ज्या दोघींना आपण अपोजमध्ये बघ बघतोच नेहमी, सो मी आज विचार केला त्यांच्यासोबत एक गेमच होऊन जाऊ दे. सो कशा आहात दोघी?
मस्त मज्जेत, फार छान वाटतंय.
एकदम मस्त,
सो मी आता जे म्हणाले की स्पर्धा करणार आहे आज मी तुमच्यासोबत, एक्सायटेड आहात?
खूप मज्जा. आम्ही तर तयारच असतो.
येस. सो मी क्ले आणलाय आणि तुम्हाला बाप्पा बनवायचा आहे.
Okay,
so बघूया कोण लवकर बनवतोय बाप्पा. सो सुरुवात करूया. Ready?
yes, ready.
Yes. पण आता ह्याच्यात हे की बाप्पा बनवता बनवता माझ्याशी गप्पा देखील मारायच्या. सो तुम्ही सुरू करा.
Yes,
डन.
सो बाप्पा आलेत आणि आता सगळीकडेच एक बाप्पामय वातावरण झालंय. मला एक सांगा, किती वाट बघता ह्याची?
हे निघत नाही, हे निघत नाहीये. मी मी खूप मी खूप वाट बघत असते.
लास्ट
म्हणजे माझा मस्त सगळे सण मला खूप आवडतात इन जनरलच.
हे हे लूज झालंय, फार पातळ आहे ग.
आणि बाप्पा म्हणजे तर खूप जास्त जवळचा सण, आणि बाप्पा तर आपल्या सगळ्यांचा जवळ असतोच. माझ्या स्पेशल जवळ आहे असं मी म्हणेन, कारण मी नेहमीच बोलते की बाप्पा माझा लाडका आहे आणि माझा बाप्पा बाप्पा मला नेहमी प्रोटेक्ट करत असतो कुठे कुठेही, म्हणजे सगळ्याच गोष्टींबाबतीत. आणि माझ्या घरी ग गणपती बसतात, गौरी गणपती दोन्ही बसतात. आणि लहानपणापासून मी बघत आले ती प्रथा, त्या परंपरा, सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात ना त्या सात दिवसात, त्या मला खूप आवडतात आणि मी खूप एन्जॉय करते. आणि मी ते वाट बघत असते वर्षभर त्या दिवसांची की कधी गणपती येतोय आणि सगळ्या गोष्टी मला करायला मिळतात.
मला सांग, तू किती वाट बघ?
मी जे बोलणार होते ते ऑलरेडी मी सगळं बोललो. पण एक आहे की मला खूप पर्सनल कनेक्शन जाणवतं गणपती बाप्पासोबत. कारण की म्हणजे जर तुम्ही माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये असेल किंवा तुम्ही मला नाही जाणत असाल तर तुम्हाला सांगते, फ्रेंड सर्कल तर म्हणजे नोन जेवढे आहेत सगळ्यांना माहिती आहे, मी सतत सतत गणपती बाप्पा गणपती बाप्पा करत असते. म्हणजे माझ्या लाईफमध्ये काहीही झालं, चांगली गोष्ट झाली, वाईट गोष्ट, म्हणजे लिटरली आत्ता मला काहीतरी असं भीती वाटायला लागेल ना, मी लगेच गणपती बाप्पा घ्यायला लागेल. म्हणजे जसं आपण बोलतो ना आई गं, तसं मी गणपती बाप्पा असं करते लिटरली. म्हणजे मला खूप कनेक्शन जाणवतं आणि काहीही झालं तरी मला त्यांचंच नाव आठवतं. इवन माझं वॉलपेपर वगैरे सगळं गणपती बाप्पा आहेत.
आणि फेस्टिवलसाठी एक्साइटमेंट म्हणावं तर लहानपणापासून माझा सगळ्यात मोस्ट फेवरेट फेस्टिवल आहे. कारण तेच मी म्हटलं की मला गणपती बाप्पा घरी येतात ना, तर असं वाटतं कोणीतरी आपलं बेस्ट फ्रेंड, पॅरेंट घरी येतात तर कसं वाटतं की अ, सात दिवसासाठी आपल्या घरी येतात. माझ्या घरी पण ग- अ, गौरी गणपती असतात, तर असंच वाटतं की बेस्ट फ्रेंड आल्यात. आणि अ, माझ्या घरी विसर्जन पण घरीच होतं, मीच करते. विसर्जन मी करत असताना खूप रडत असते. मला असं वाटत असतं की अरे मला सोडून चालले, जेव्हा की मला माहिती आहे की ते माझ्या आसपासच असतील, कायम असतात. पण ते असले ना की मला खूप प्रोटेक्टेड फील होतं. ते फेस्टिवलमध्ये खूप छान वाटतं. And I am very connected to Bappa. I have also done Riddhi सिद्धीचा role, त्यामुळे I feel very connected. Favourite festival.
मला सांगा, घरी बाप्पा आल्यावर एक वेगळं वातावरण जे तयार होतं ते सगळं आता सध्या जे घरी सुरू आहे आणि घरी बाप्पा आल्यावर इथे किती मन रमतं खरं?
खूप मा-, म्हणजे ऑब्व्हियसली काम आहे म्हणून, पण खूप अ, जास्त म्हणजे आहे खरंच मला, मी खूप मिस करते आणि गणपतीत खूप जास्त मिस करते, कारण सगळ्या गोष्टी तयारीपासून सगळ्या गोष्टी सगळं करायचं असतं मला आणि सगळ्या गोष्टींमध्ये मला इन्व्हॉल्वमेंट हवी असते माझी. म्हणजे लिटरली मूर्ती चूज करण्यापासून सगळ्या गोष्टी, बाप्पाचे दागिन्यापासून सगळं सगळं मला करायचं असतं. त्यामुळे घरचेही मला न विचारता काही करतच नाही. म्हणजे व्हॉट्सॲपने का होईना त्यांना माहिती नाही ना, विजूला विचारू, विजूला विचार, तिला वाईट वाटेल, तिला वाईट वाटेल, सो असं करूनच विजूला विचारून सगळं होतं बऱ्यापैकी.
पण तुझ्या घरी तर बाप्पाची मूर्ती तू बनवतेस असं.
ॲक्च्युली माझ्या घरी सोहळ्यातले गणपती असतात, तर मग अ, एक घराच्या मातीचे गणपती बनवले जातात आणि ते गणपती मी बनवते हरवर्षी. ते छोटे असतात, म्हणजे अ, छोटे आम्ही बनवतो त्याची मूर्ती आणि मी बनवते. बाकीची अ, म्हणजे ती मूर्ती असते जी सोहळ्यातली आहे, जी विसर विसर्जन दोन्ही मूर्तींचं होतं, ती पण मीच चूज करते आणि दुसरीवाली मी बनवते.
हो.
आणि इवन सोहळ्यातली असून मी सोहळं म्हणजे सोहळ्यातली साडी वगैरे घालून बसवते, पण मी विसर्जन पण मीच करते.
पण बाप्पा घरी आले ना की एक खाण्याचे देखील रा लाड होतात असं म्हणायला हरकत नाही. घरी काय काय बनलेलं असतं आणि काय काय तुम्ही ऑर्डर देता की प्लीज माझ्यासाठी आज हे बनवून ठेवा अशी?
ऑर्डर म्हणण्यापेक्षा ते पारंपरिक आहे, आमच्या घरी सगळं बनवलं जातंच. म्हणजे मोदक तर ते तर त्यात काही वादच नाही, पण इन जनरल फराळ आमच्या घरी केला जातो गणपतीत. अ, ह्या दिवाळीतही करतात, पण गणपतीतही आम्ही करतो फराळ. त्याचं कारण असं, गौरी येतात. सो गौरी त्या माहेर माहेरी आलेले असतात, तर त्यांच्यासाठी सगळं तयार केलेलं असतं. माझी आई, च-, मा-, माझी आई, मोठी आई, वहिनी आणि ताई हे सगळं मिळून, म्हणजे मी थोडीशी मदत जर थोडं काय राहिलं असेल तर करून देते, पण ऑलरेडी रेडी असतं. मी डिरेक्टच आदल्या दिवशी वगैरे जाते घरी, त्यामुळे ते ऑलरेडी तयार असतं. पण सगळं बनवलं जातं, म्हणजे शंकरपाळ्या, चकल्यांपासून सगळे लाडू, वेगवेगळ्या, अं, म्हणजे जेव्हा ज्या दिवशी गौरी जेवतात त्या दिवशी तर स्पेशली नैवेद्य असतो, पुरणपोळी, कटाची आमटी, अं, अ, कुरवडी, परत आपली वडी, अळूवडी, कोथिंबीर वडी, तर सगळं सगळं असतं घरी. त्यामुळे मज्जा असते, खाण्यापिण्याची मज्जा असते.
यासोबत खेळही असतात. म्हणजे आम्ही दरवर्षी अ, विजयाचे व्हिडिओज बघतो जे येतातच, ज्यात ती विजया एवढी एन्जॉय करत असते ना, असं वाटतच नाही ती काम करून एवढी दमलेली असेल आणि तरीही सुद्धा तिच्यात तेवढी एनर्जी असते.
<laughs> येस. मी दरवर्षी हेच सांगते की मी कितीही जगाच्या पाठीवर काहीही झालं तरी मी अशा सुट्ट्या टाकत नाही गणपतीच्या खूप. एक तर पहिल्या दिवशी आपण असतो तेच, त्यानंतर जी माझी दोन दोनच सुट्ट्या असतात गणपतीत माझ्या, विसर्जनाचीही सुट्टी नसते. तर ती दुसरी सुट्टी म्हणजे गौरीच्या दिवशी, गौरी ज्या दिवशी जेवतात त्या दिवशी, कारण ते तो दिवस मी नाही म्हणजे मिस नाही करू शकत असं मला वाटतं आणि ते मी नाहीच करत मिस. मी घरी असते कारण की खूप छान पूजा असते, त्या जेवतात, त्यांना छान आदल्या दिवशी रात्री आम्ही मी रात्री बसून आम्ही सगळे सजवतो. मी मी जसं म्हणाले की ताई, वहिनी, आई, आम्ही सगळ्या मिळून त्यांना गौरींना सजवतो, साड्या नेसवतो, खूप सारे दागिने घालतो. सो ती जी सगळी प्रोसेस आहे ना, ते खूप छान खूप छान वाटतं मला, खूपच असं असं प्रसन्न फील होतं. आणि जसं केतकी म्हणाले की खरंच एक कनेक्शन, तसं खरंच कनेक्शन फील होतं आणि मी खूप हॅप्पी हॅप्पी असतं.
हम्म.
खूपच वातावरण आपल्याला माहिती आहे कसं असतं सगळीकडे, पण ते गौरीच्या दिवशीचं जे वातावरण असतं ते ते म्हणजे खूप आवडतं मला, त्यामुळे मी ते मिस नाहीच करत कधी. आणि सगळ्यांनी तुम्ही पाहिलंच आहे आम्ही की गौरी आम्ही जागवतो आणि खेळ खेळतो सगळे. सो आम्ही हे करत असतो आमच्या घरी.
केतकी, पण तुझ्या घरी काय काय बनतं? असं असं असतं ना की बाप्पा येणार आहे म्हणून आपण स्पेशल थोडे मोदक सोडून असून पुरणपोळी बनवू, असं बनवू, असं काय काय असतं?
पंचखाद्य बोलतात ना, ते बनतं पहिल्या दिवशी आणि मोदक आम्ही अ, म्हणजे जेवढा दिवस गौरी गणपती कसे सा पाच, सहा, सात असं असं जेवढा दिवस गणपती आहेत मोदक बनले जातात एकवीस. <chuckles> तर ते बनतं आणि अ, पंचखाद्य पहिल्या दिवशी बनतं आणि आम्ही अ, ते अ, बनाना ट्रीचे जे अ, लीव्हज असतात त्याच्यात खातो. I don't केळाची पानं, केळाची अरे मला सुचलं नाही वर्ड.
केळ्याची पानं, बनाना लीव्ह.
पण त्याच्यात आम्ही खातो आणि अ, घरीसुद्धा ब म्हणजे ऑब्व्हियसली स्वीट्सच असतात. रोज मोदक बनतात, रो पुरणपोळ्या पण बनतात. तर तेच अ, पूर्ण सहा सात दिवस एकदम स्वीट्स खातो आम्ही.
म्हणजे डाईटला बाय बाय करता.
हां, मग गणपती आले.
किती मोदक खाऊ शकते का एका वेळेस?
तीन ते चार माझी कॅपॅसिटी तेवढीच आहे ॲक्चुअली. <chuckles>
आता हा सेम प्रश्न विजयाला.
पण मी इन जनरलच गोड गोड कमी खाते.
गोड कमी खाते.
हो.
सगळ्यांनाच ते आणि माहिती आहे की मी गोडची अशी की गोड हवंय असं काय नाही, तर असं काहीच असं काही हे नाही, खाते मी.
पण मुंबईत राहतो ना आपण, तर एक लालबागच्या राजाचं प्रत्येकाला क्रेज असतं आणि त्या बाप्पाकडे खूप लांबून लांबून लोकं दर्शनाला येतात. मला एक सांगा, तुमचं कसं कनेक्शन आहे? कधी गेलात?
हो, मी ऑलमोस्ट दरवर्षी जाण्याचा प्रयत्न करतेच आणि होतच ते जाणं. खूप आवडतं मला. म्हणजे मी सगळेच आपले मुंबईतले सगळे मोठमोठे बाप्पा आहेत त्याला त्या ते जाऊन बघणं, आशीर्वाद घेणं आणि तिथला जो माहोल आहे ते बघणं, त्यानंतर आगम आगमन म्हणा किंवा विसर्जन म्हणा, या सगळ्याचं मी तिथे हजर नसले ना तरी मी या सगळ्याचे व्हिडिओज किंवा न्यूज चॅनलमध्ये हे मी सतत बघत असते की काय सुरू आहे, काय सुरू आहे, काय सुरू आहे. कारण ती धमालच वेगळी आहे. म्हणजे लालबागच्या राजाचं तर काय म्हणजे हेच होऊन जातं, म्हणजे बघून रडूच, डिरेक्ट रडू मी ॲब्सोल्यूट. मी आत्ता परवाचीच गोष्ट, जेव्हा अठरा तारखेला सतरा तारखेला चिंचपोकळीच्या राजाचं जे आगमन होतं, सो त्याचे सगळे ना व्हिडिओज येत होते, मी ते शूट करत होते. तर मी लिटरली कोपऱ्यात बसून मी स्क्रोल करते प्रत्येक व्हिडिओ, भाविकांनी बाजूला जरा पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, पुढे आला आला आला, ते ऐकून मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. आणि मी सगळे व्हिडिओ, सगळे फोटोज चिंचपोकळीच्या राजाचे बघत होते आणि मी लिटरली माझ्या डोळ्यात पाणी होतं की किती सुंदर, किती म्हणजे काहीतरी वेगळंच डिवाइन फील होतं कुठल्याही बाप्पाला बघून, जो ते मला होत असतं. म्हणजे कुठल्याही इन कुठल्याही मंदिरात गेले ते आपोआपच डोळे भरून येतात. आणि असं नाही की मला काहीतरी हवंय ह्यासाठी नाही, किंवा मला काहीतरी दे, किंवा असं नाही की तू आहेस सोबत माहिती, हे खूप छान फील होतं तुझ्याकडे बघून बाप्पा किंवा कुठल्याही देवाकडे. तो बाप्पाशी तर आपलं पर्सनल कनेक्शन कनेक्शन असं असतं. सो खूप आवडतं मला. मी प्रयत्न करतेच की जायला मिळेलच.
वा, केतकी काय सांगशील लालबागचा राजा म्हणजे?
ॲक्चुअली अ, लालबागच्या राजाला जायचं माझं ड्रीम आहे, जे आज अजूनपर्यंत पूर्ण नाही झालंय.
होपफुली यावर्षी होईल.
हां, hopefully I I really wish मी माझ्या आधी, आता माझं रिनोव्हेट झालं घर, पण आधी माझ्या रूममध्ये खूप मोठा फोटो होता. ऑल्दो मी कधीच पाहिलं नाही आहे, पण माझी भक्ती खूप आहे. मी कधीच असं I R L पाहिलं नाही आहे लालबागच्या राजांना.
I R L म्हणजे in real life, Gen Z kids, I R L. Me I R L बाप्पाला पाहिलेलं नाहीये. केतकी
अगं, I R L लालबागच्या राजांना नाही पाहिलंय.
exactly I R L in real life.
अ, म्हणजे ते जे मी इन रिअल लाईफ नाही पाहिलं, बट माझी भक्ती खरंच खूप आहे आणि I really dream की मी जाऊन बघावं. माझ्याकडनं ते पॉसिबलच होत नाही, कारण की काही ना काही असं येतं. पण माझी या गणपतीत माहिती आहे माझी बकेट लिस्ट आहे आणि मला क्रॉस फिंगर्स खरंच खूप फील होत आहे की यावर्षी मला जायचे चान्सेस मिळू शकतात. Let's hope झालं तर मी खरंच मी तर रडून देणार आहे. मला माहिती आहे मी तिथे गेल्यावर रडून देणार आहे, कारण लहानपणापासून ड्रीम पाहिलंय आणि एवढी भक्ती केली आहे मनापासून, तर पाहिल्यावर तर मी रडून देणार आहे.
मी तर शूटही केलं मागच्या वर्षी. मी लालबागच्या राजाचं जे आगमन सोहळा होता तेव्हा मी शूट करत होते, त्यामुळे मस्त मजा आलेली, खूपच मजा आली.
मला सांगा आठवणीतला गणेशोत्सव आत्तापर्यंतचा असा कोणता आहे?
माझ्यासाठी दरवर्षी आठवण आठवणीतला गणेशोत्सव असाच असतो, कारण की जसं मी म्हणाले आमच्या घरी खूप प्रॉपर सगळ्या गोष्टी घडत असतात.
बाप्पा आल्यावरती, त्यामुळे मी ते खूप एन्जॉय करते आणि मला दरवर्षी मी वाट बघत आहे आणि तितक्याच उत्साहाने आमच्याकडे दरवर्षी साजरा होतो गणेशोत्सव.
तेच सेम, असं एक नाही सांगता येणार, कारण की प्रत्येक जो फेस्टिवल आहे, गणेशोत्सव जो आहे, प्रत्येक फेस्टिवल खूपच अ, वर्ष खूप स्पेशल आहे. त्यामुळे एक असं नाही सांगता येणार. मला तर पूर्ण ओव्हरवेल्मिंग असतं जेव्हा येतात बाप्पा घरी, म्हणजे खूपच मनापासून आवडतं. त्यामुळे एक नाही सांगता येणार. ते सात दिवस बेस्ट दिवस असतात वर्षातले.
ओके. सो मी काही प्रश्न विचारते ज्याची रॅपिड उत्तरं देतील अशी अपेक्षा ठेवते. बाप्पाला यावर्षी कोणता नैवेद्य चढवणार?
मी तर मोदकच मोदकच माझा दरवर्षी मोदक बनवायचा प्रयत्न असतो आणि मी करते, छान पाकळ्या पाडायचा प्रयत्न करते आणि हीच इच्छा बाळगते की माझ्या पाकळ्या छान येऊ बाप्पा.
ॲक्चुअली मी काही बनवत नाही, कारण की मी बसवत असते गणपती, तर त्या दिवशी मला बनवायला काहीच टाईम नाही मिळत.
ओके. कधी गणपती बाप्पाच्या विसर्जनात गेलात का आणि किती एन्जॉय केलंय खरं?
हो, खूप. म्हणजे आता मी इथे मोस्टली तर दरवर्षी मी शूटच करत असते विसर्जना, त्यामुळे विसर्जनाची सुट्टी अशी मी अशी पर्सनली घेत नाही. पण आधी मी जेव्हा शूट नव्हते करत तेव्हा मी खूप एन्जॉय करायचे, म्हणजे मजा यायची, खूप मजा यायची. आमच्या बिल्डिंगमध्येही बाप्पा असतो, त्यामुळे त्या बाप्पाचं विसर्जन किंवा इन जनरल कुठल्याही बाप्पाचा, म्हणजे माहिती नाही आजूबाजूला कुठूनही बाप्पा जाणार असेल त्याचं विसर्जन असेल तेही मी एन्जॉय करत असते खूप. कारण की जे मी <laughs> तिथे वाजायला लागलं की मला काहीतरी होतं असं मी नेहमी म्हणते, त्यामुळे मी थांबूच शकत नाही. मी सुट असंच नाच नाचणं मॅन्डेटरी आहेच, कुठेतरी वाजतंय आणि मी नाचणं.
मी म- म्हणजे विसर्जन माझ्या घरी होतं तेव्हा तर मी खूप खूप अशी रडावलेलीच असते, कारण की मी करते स्वतः. पण अ, मला नाही म्हणजे ते सहनच होत नाही हा थॉट की आज लास्ट डे, आज लास्ट डे. त्यामुळे मी हां, म- मला नाचणं इम्पॉसिबल असतं.
हो, ते खूप होतं, नाही रडू येतच.
त्या दिवशी मी खूप सॅड असते. <laughs>
पण एक बाप्पाने इच्छा पूर्ण केलेली ती कोणती आहे?
सगळ्याच इच्छा सगळ्याच इच्छा मला असं वाटतं की असं काहीच नाही आहे की मी मागते मागते असं असं कधीच असं नाही आहे. जे काय आहे ते बाप्पाने दिलंय ते मी नेहमी म्हणते की की छान सगळं होऊ दे, एवढंच एवढंच माझं मागणं असतं. असं स्पेशली माग आणि जरी मी कधी काही मागितलं तर ते झालंय पूर्ण खरंच. त्यामुळे
ॲक्टर बनण्याची इच्छा मी मनापासून मागितलेली एक वर्ष, म्हणजे एक वर्ष म्हणजे ॲक्च्युली असं नवस वगैरे करून मागितलेली आणि त्याच वर्षी मला ब्रेक मिळाला, टू थाउजंड फोर्टीन.
वा वा, खूप छान. सो मला आता असं वाटतं की तो बाप्पा पूर्ण होत आलाय ज्या तुम्ही बनवताय. सो मी आता थोडा वेळ देते. सो तुम्ही आता तो बाप्पा पूर्ण करा आणि लवकरच प्रेक्षकांना दाखवा तुम्ही बनवलेला बाप्पा.
येस.
माझ्या उंदराला डोळे नाही. असं सुंदर
सो दाखवूयात.
हा उंदीर असतो.
रुको, गिरो मत प्लीज बाप्पा, गणपती बाप्पा.
Yes,
Wait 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 wait.
माझे हात पडले.
झाले आमचा बाप्पा.
दाखवूया.
वा.
सो हा या दोघींनी बाप्पा बनवला आहे. सो खूप छान बनवला आहे. एकदा होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
सो हा वाटतं, मला वाटतं तुम्ही तुमच्या मेकअप रूममध्ये ठेवाल.
Yes,
So thank you so much, thank you.
thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.